अशा घरात चुकूनही मुलगी देऊ नये. असे म्हणतात की मुलगी हे परक्याचे धन असते. मुलगी जन्माला आली की तेव्हापासूनच आईवडिलांना तिच्या लग्नाची काळजी लागलेली असते. आपल्या लाडक्या परीला एक सुंदर राजकुमार मिळावा अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. एकदा मुलगी वयात आली की तिच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात होते. मग मुलीचे कुटुंब, त्याचे खानदान, पैसा, अडका, स्वभाव असे अनेक पैलू पाहिले जातात व योग्य वर पाहून मुलीचा हात त्या मुलाच्या हातात दिला जातो. परंतु मुलीचा हात इतर कोणाकडे सोपवताना इतकेच म्हणणे योग्य आहे का? मुलीचे लग्न योग्य ठिकाणी व योग्य मुलीशी व्हावे हे आईवडिलांचे स्वप्न असते. मुलीचा विवाह करण्यापूर्वी कोणकोणत्या बाबीची चौकशी करावी, काय काय पाहावे? तर असे म्हणतात की मुलीचा विवाह जमताना मुलीचे वडील त्या मुलाकडे किती प्रॉपर्टी आहे हे बघतात. मुलीची आई मुलगा दिसायला कसा आहे हे बघते, तर मुलीचे नातेवाईक मुलाचे खानदान कसे आहे, त्याचे वरिष्ठ कोण आहेत हे पाहतात. मुलीचा विवाह जमवताना योग्य मुलाची निवड करावी, हे सर्व त्याचे रूप बघावे. मुलगी ज्याप्रमाणे दिसत असेल त्याचप्रमाणेच मुलाचे रूप असावे, म्हणजे एक जोडी अनुरूप असावी. मुलगी खूप सुंदर असेल तर मुलगाही असाच निवडावा जो मुलीला साजेल असा. कमी सुंदर असेल तर मुलगा आहे त्याचप्रमाणेच निवडावा, नाहीतर ते जोडपे निजोड दिसते. पुढे त्यांना जीवनात या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. जो सुंदर असेल त्याच्याकडून जोडीदाराला कमीपणाची वागणूक दिली जाऊ शकते. म्हणून शक्यतो जोडी ही अनुरूप असावी, म्हणजे दिसायलाही योग्यतेचे आणि छान वाटते. आपली जशी परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीत मुलीला द्यावे. आपण गरीब असलो व श्रीमंत घरात मुलगी दिली तर तिथे तिला खूप कमी वागणूक दिली जाते. प्रत्येक बाबतीत टोचून बोलले जाते. आईवडिलांच्या नावाचा वेळोवेळी उद्धार केला जातो. जर आपण श्रीमंत असू व मुलीला गरीब घरात दिलेले असेल तर मुलीला तिथे ॲडजस्ट व्हायला त्रास होतो किंवा तेवढा काळ जाऊ द्यावा लागतो. तिला आधीपासून उच्च राहणीमानाची, खानदानाची सवय असते. तिथे तिला तसे जमत नाही, म्हणून तिला त्रास सहन करावा लागतो व पुढे मागे मनात नैराश्याची भावनाही बळावू शकते. आपली कशी परिस्थिती असेल अशा परिस्थितीत मुलीला द्यावे. मुलीचे लग्न तिथेच करावे. थोडेफार इकडे तिकडे चालते, परंतु जास्त फरक नको. मुलीला जर योग्य ठिकाणी दिले नाही, तिला प्रतिकूल परिस्थितीत दिले गेले तर याचे उलट परिणाम होतात. मुलगा जर चांगला असेल, सुसंस्कारित असेल तर त्याची आर्थिक परिस्थिती आपल्यापेक्षा कमकुवत असेल तरीही मुलगी तिथे दिली तर चालते, कारण सुसंस्कारित, कार्यमग्न व चांगला मुलगा असेल तर तो आपल्या पत्नीचा योग्य प्रकारे सांभाळ करेल. आज जरी आपल्याकडे काही नसले तरीही तो स्वतःच्या हिमतीवर सर्व काही कमावेल व आपल्या मुलीला सुखात ठेवेल. परंतु जर एखादा मुलगा खूप श्रीमंत असेल, त्याच्याकडे गडगंज संपत्ती असेल आणि तो दारू, जुगार याच्या आहारी गेलेला असेल तर अशा मुलाशी कदापिही आपल्या मुलीचा विवाह करू नये, कारण असा मुलगा आपल्या मुलीला त्रासशिवाय काहीही देऊ शकणार नाही.
त्याची संपत्तीही तो दारू, जुगार, वाईट कर्म यामध्ये घालून देईल. शेवटी त्याच्या हातात काही शिल्लक राहणार नाही. मुलगी सुसंस्कारित मुलाला गरिबा घरी द्यावी, परंतु बिघडलेल्या मुलाला श्रीमंताच्या घरीही देऊ नये. कारण आपल्या मुलीला जे सुख व समाधान गरिबाच्या घरी मिळेल ते सुख व समाधान श्रीमंत बिघडलेला मुलगा कधीही देऊ शकत नाही. जे व्यक्ती लालची असतात, जे हुंड्याची मागणी करतात त्यांच्या घरी कधीही मुलगी देऊ नये. आजकाल तर हुंडा मागण्याची एक वेगळीच पद्धत आलेली दिसते. आमच्या मुलाला आम्ही शिकवले, त्याला इतक्या मोठ्या नोकरीला लावले, त्याच्या शिक्षणाचा खर्च तर आम्ही घेणारच ना. आम्ही हुंडा मागत नाही, परंतु जो आमचा खर्च झाला आहे तो तर निघायला हवा. मग काय ते आपल्या मुलाचा पगार मुलीच्या आईवडिलांना देणार आहेत का? आपल्या काळजाचा तुकडा आपली मुलगी द्यायची, वरून त्यांना पैसे द्यायचे, इतके कोणी सांगितले आणि कशासाठी पैसे द्यायचे? अशा लोभी व्यक्तींना आपली मुलगी देण्यापेक्षा एखाद्या गरिबाला मुलगी दिली तर खूप चांगले, कारण हुंडा घेणाऱ्याची हाव कधीही संपत नाही. एक वस्तू मिळाली की ते दुसऱ्या वस्तूची मागणी करतात आणि जर दिली नाही तर आपल्या मुलीला त्रास देतात. त्यापेक्षा अधिक मोकळे बोललेले खूप चांगले. हुंड्याला नकार द्यावा, बिनधास्तपणे सांगावे, अशी आमची मुलगी आम्ही त्यांना देणार आहोत जे एक रुपयाही हुंडा न घेता आमची मुलगी करून घेतील. मुलां-मुलींना लग्नापूर्वी एकमेकांना भेटत बोलून एकमेकांचा स्वभाव जाणून घ्यावा, नाहीतर मुलांच्या मुलीकडून काही वेगळ्याच अपेक्षा असतात, मुलीच्या मुलाकडून काही वेगळ्याच अपेक्षा असतात आणि लग्नानंतर त्यांचा अपेक्षाभंग होतो. त्यापेक्षा लग्नापूर्वीच एकमेकांना पारखून समजून घेतले तर लग्नानंतर पश्चाताप करत बसावे लागत नाही. अशा प्रकारे जर योग्य वर पाहून आपण आपल्या मुलीला दिले तर मुलगी सुखात नांदेल व आपणही तिच्याकडे पाहून समाधानाने हसू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.